सोलापुरात अक्कलकोट रोडवरच्या टेक्स्टाईल कारखान्यात अग्नितांडव झाले. या अग्नीत 8 जणांचा होरपळून मृत्यू झाला आहे. या आगीत टेक्स्टाईल कारखान्याचे मालक उस्मान मंसुरी यांच्यासह त्यांच्या कुटुंबातील इतर तिघांचा करुण अंत झालाय.
त्वचा रोगाने त्रस्त आहात? चिंता सोडा. सर्व प्रकारच्या त्वचा विकारांवर 100% खात्रीशीर उपचार, तेही कमी खर्चात. इसब, गजकर्ण, नायटा व सर्व प्रकारचे जुनाट त्वचा विकारांवर 100% खात्रीशीर उपचार. कोणत्याही त्वचेच्या रोगावर खात्रीशीर इलाजासाठी लगेच संपर्क साधा. आमचा पत्ता: आनंद हॉस्पिटल, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. अनेक वर्षांपासून रुग्णसेवेत असलेले डॉक्टर आनंदराव संभाजी गवळी. संपर्क 9860406607, 8830771807.
सोलापुरात आगीच्या घटना सातत्याने घडत आहे. त्यामुळे उपाययोजनेबाबत आता चर्चा होतीये. तब्बल 10 तासाहून अधिक काळ आग धुमसत होती. तब्बल 100पेक्षा अधिक अग्निबंबांचा वापर करत आग आटोक्यात आणण्यात आली. सोलापूरच्या अक्कलकोट MIDC परिसरातील टॉवेल तयार करणाऱ्या कारखान्यात पहाटे 4च्या सुमारास आग लागली. कारखान्यातील कच्च्या मालामुळे आग वेगाने पसरत गेली आणि आगीने रौद्र रूप धारण केले. या आगीत कारखान्याचे मालक उस्मान मंसुरी यांच्यासह त्यांच्या कुटुंबातील 3 सदस्य आणि 4 कर्मचारी असे एकूण 8 जण अडकले होते. मृत्यू झालेल्यांमध्ये यापैकी 3 महिला, 4 पुरुष आणि 1 वर्षाचा लहान चिमुकल्याचा समावेश आहे. उस्मान मंसुरी वय वर्ष 87, अनस मंसुरी वय वर्ष 24, शिफा मंसुरी वय वर्ष 24, युसुफ मंसुरी वय वर्ष 1, आयेशा बागवान वय वर्ष 38, मेहताब बागवान वय वर्ष 51, हिना बागवान वय वर्ष 35, सलमान बागवान वय वर्ष 38 अशी या घटनेत मृत्यू झालेल्यांची नावे आहेत.